आदरणीय शेखरजी निकम, या संघटनेचे माजी अध्यक्ष आणि माजी आमदार आदरणीय रमेशभाई कदम, ज्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून ही निवडणूक बिनविरोध करण्याचा निर्णय घेतला ते माझे मित्र, या संघटनेचे माजी अध्यक्ष आदरणीय सचिनजी कदम. दुसरा ज्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला ते आदरणीय रवींद्र देसाईजी, सदानंद जोशी साहेब, कार्याध्यक्ष बाबू तांबे, व्यासपीठावर उपस्थित असलेले नव्याने नियुक्त झालेले सगळे कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, गेली पंचवीस वर्ष मी देखील अशा अनेक जनरल सभांना उपस्थित राहतोय, पण एवढी मोठी जनरल सभा एखाद्या संघटनेची होऊ शकते याच्यावर माझा विश्वासच बसत नाही. आणि म्हणून नव्यानं कबड्डी असोसिएशन झाल्याचा अध्यक्ष म्हणून मी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि हाच उत्साह माझ्याबरोबर चार वर्ष ठेवावा ही देखील विनंती करतो. कारण असं चित्र निर्माण होऊ नये की फक्त निवडणुकीसाठी आपण एकत्र आलोय आणि निवडणूक झाल्यानंतर आपण परत प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाच्या कामामध्ये व्यस्त झालोय, अशा पद्धतीने चित्र निर्माण होऊ नये. त्याच्यामध्ये राजापूर असेल, लांजा असेल आणि मंडणगड असेल, यांना देखील माझा जो अधिकार आहे या अधिकारामध्ये सामावून घेण्याचा निर्णय याच्या अगोदरच मी घेतलेला आहे. त्याच्यामुळे या तालुक्यांनी अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. पण तालुक्यावर जे जिल्ह्याचे प्रतिनिधी पाठवायचे आहेत, मला तालुक्याच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना एक विनंती करायची की ते देखील कबड्डीतले पाठवावे. राजकारणामध्ये थोडीफार अशी परिस्थिती असते की आमचा जो डावा उजवा असतो त्यालाच आम्ही राजकारणामध्ये मोठं करतो, पण निदान कबड्डीमध्ये कबड्डी खेळणाऱ्याला मोठं करूया आणि तोच संकल्प आज आपण या बैठकीच्या निमित्ताने केला तर मला असं वाटतं की आज आठ नंबरला असलेला आपला रत्नागिरी जिल्ह्याचा संघ पुढच्या वर्षी एक नंबरला असेल, हा शब्द या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला देतो. मी सगळ्यांशी बोललो, लांजावाल्यांशी बोललो, राजापूरवाल्यांशी बोललो, देवरुखवाल्यांशी बोललो, म्हणजे संगमेश्वर तालुक्यातल्या लोकांशी बोललो, चिपळूण तालुक्याशी बोललो, मंडणगड तालुक्याशी आत्ता बोललो, खेडवाल्यांशी बोललो, दापोलीवाल्यांशी बोललो, गुहागरवाल्यांशी बोललो. आणि मला आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की अध्यक्षपदासाठी कोणी माझ्यासमोर इच्छुक आहे अशी भूमिका न घेता तुम्हीच या असोसिएशनचे अध्यक्ष व्हावीत ही भूमिका जी माझ्यासाठी आपण मांडलीत त्याबद्दल मनापासून मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. पण या जनरल बॉडीमध्ये काही चांगल्या गोष्टी जशा मांडल्या पाहिजेत तशा कटू गोष्टी देखील आपल्याशी चर्चा केली पाहिजे.
भाईंनी त्याचा अतिशय चांगला उल्लेख केला की ज्यावेळी निवडणुका या गटातटाच्या होतात त्यावेळी त्याचा परिणाम हा संघटनेवर होत नाही, त्याचा परिणाम खेळाडूवर होतो. मग तो खेळाडू कोणाचा आहे, उदय सामंतचा आहे की सचिन कदमांचा आहे की बाबू तांबेंचा आहे की रमेश कदमांचा आहे, ह्याच्यावर जर सिलेक्शन होणार असेल तर त्या खेळाडूवर आपण अन्याय करतो. ही भूमिका देखील भविष्यामध्ये माझ्याकडनं घेतली जाणार आहे. आणि म्हणून अध्यक्ष जरी असलो तरी मला अध्यक्ष करताना तुम्हाला सगळ्यांना बरं वाटलंय बाबूजी, नंतर परत एकत्र येऊ नका, मी कडक वागतो म्हणून. त्याच्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातला असू दे किंवा शहरी भागातला असू दे, जो कबड्डी चांगला खेळणार आहे त्याच्यावर शंभर टक्के अन्याय होणार नाही, हा आज मी आपल्याला सगळ्यांना शब्द देतो. आणि अशा पद्धतीनं जर आपण पुढे गेलो तर आठ नंबरचा जो आपला संघ आहे तो एक नंबरला येऊ शकतो. आज मी जरी कबड्डी खेळत नसलो तरी मी क्रिकेट चांगलं खेळतो आणि क्रिकेट चांगलं खेळत असल्यामुळे मी रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष होतो. मी महाराष्ट्राची I P एलची निवडणूक.